आयला या गायबाने गणप्यामुळे ना मग 50-50 रुपयाला बुच्चल बसलं राव.
हा ना राव, त्याच्यापेक्षा एक एक क्वार्टर घेतली असती ना, त्या आईला अख्खं स्वर्ग फिरून आलो असतो दिवसभर.
नाही तर काय, 50 50 50 150 रुपयात दोन देशीच्या क्वार्टर नक्कीच आले असते.
अय गा बसा, नका सांगू तुमच्या त्या क्वार्टरचं कौतुक. अरे टँकर बसलेला माणूस आहे मी. तुमच्या त्या 100-150 रुपयात माझे दात तरी ओले होते ना का? लागले सांगायला.
संजय, लहान पोरांचे स्वप्न काय असते सांग बरं.
काय आपलं ते पायलट व्हावा, कोणाला वाटतं इंजिनियर व्हावा, कोणाला वाटतं डॉक्टर व्हावा.
बरोबर ना?
हां,
या पिस्तुल्याचं स्वप्न काय होतं माहिती आहे का?
काय होतं?
सांग रे गणपतूच.
<laughs> लहानपणी आपले स्वप्नच लय अफाट होते रे. शांत ठिकाणी आपली एक झोपडी असावी.
वा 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 वा.
हा, त्या झोपडी शेजारी एक वावर असावं.
वा वा.
तिथून एक नदी वाहावी.
अरे वा.
त्या नदीच्या कडेला आपली हातभट्टी असावी. रोज पाठ उठून मी हातभट्टीवर काम करावं आणि त्या वावरात हरभऱ्याचं पीक असावं. तेच हरभरे भाजून त्याचा चकना करावा आणि आंब्याच्या झाडाखाली बसून त्याचा आस्वाद घ्यावा.
त्या आईला गणप्या, तू जन्मापासून बेवडा आहे का नंतर झाला रे?
अरे संजय, ते लहान पोरांना छंद नसतो का? जुने पैसे गोळा करायचा, कोको कोला थम्सअपच्या बाटलीत झाकणं गोळा करायचा, याला काही छंद होता माहिती आहे का?
काय?
हे गायबान आहे ना, लहानपणी वेगवेगळ्या ब्रँडच्या दारूच्या रिकाम्या बाटल्या गोळा करायचे.
घ्या.
<laughs> तर छंद नव्हता.
मग
अरे काय व्हायचं, घरी कोणी नसलं ना ते मोकळ्या बाटल्यात पाणी टाकून मी हेसळून प्यायचं.
घ्या.
करा रे तुम्ही माहिती चेष्टा करा, पण का एकदा हे लॉटरीचं तिकीट लागलं ना की तुम्ही दोघं माझ्या डोक्यालिटीला शेलूट करता आणि शेलूट. थांबा रे तुम्ही, थांबा, फक्त निकाल येईपर्यंत थांबा.
गणप्या, आज कस काय मुळ्यात उठलं रे तुझं?
होय.
नाही नाही, म्हणजे तुला कस काय वाटलं लॉटरीत तिकीट घ्यावं म्हणून?
अरे सिक्स सेन्स, आपला सिक्स सेन्स लई स्ट्रॉंग आहे. तो मला असा टना टना उड्या मारून सांगतोय का आपल्या तिघापैकी एकाला आज लॉटरीचं तिकीट लागणार आहे.
त्या आईला तुझं कधी काय टाना टाना उडन ना त्याचा भरोसा नाही.
समजा हे तिकीट नाही लागले.
ए
अरे समजा, समज ना, समजा हे तिकीट नाही लागले, आम्ही तुझी कशी ठासायची ना ते बी आम्हाला सांगून ठेव आत्ताच.
हा ए ए ए अपशकुन्यानो गा बसा, कवा तोंड उघडलं का ते बेकारच बोलत येत. अरे मुद्दामून मी त्या लॉटरीवाल्याला आहे ना एका मागे एक नंबर असलेले तिकीट काढायला सांगितलेत, त्यामुळं आपल्या तिघांपैकी एकाला का होईना लॉटरीचं तिकीट लागणार आहे.
संजय, लयच कॉन्फिडन्स आहे राव.
हा बघ ना राव.
मग संजा, अय संजा,
कोणाचं?
अय गणप्या, तुला काय इचू बिचू चावला काय?
अरे निकाल लागलाय निकाल.
अरे पण तू कधी दहावीच्या परीक्षेला बसला होता?
अरे गायबाने आता विच नाही, आपल्या लॉटरीचा निकाल लागलाय.
काय बोलतोय? अरे लागली ना लॉटरी मग, डांगडांग तिकडांग डांगडांग तिकडांग, तू कम नाही नाचत डांगडांग?
अरे निकाल बघायचा आहे अजून.
त्या आईला मग या आधी सांगायचं ना.
काय आधी सांगायचं, तू डायरेक्ट लागला नाचायला आणि मी का सांगायचं तुला निकाल लागला का नाही?
ए लई यांच्यात किडे पडे, सगळ्यांना कोडे, लई कुटावने खुरव जीवाला घोर. जो दिसला जगात फेमस, हे सगळ्यांनी मिळून खावा अस्सल gawran meva मेवा. जिथं तिथं यांचीच हवा, अस्सल gawran meva मेवा. gawran meva, gawran meva, gawran meva, gawran meva.